विधानसभा निवडणुकीत बॅकफुटवर गेल्यापासून ठाकरे गटासह महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये अस्वस्थ निर्माण झाली आहे. विरोधी पक्षातील अनेक आमदार, खासदार पक्ष सोडून जाण्याच्या मार्गावर असल्याचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. दरम्यान राज्यात पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट फुटणार असल्याची चर्चा आहे. ठाकरेंचे नऊ पैकी सहा खासदार लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील असं सांगितलं जात आहे. यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात असल्याची माहिती आहे. आता या ऑपरेशन टायगर बाबत मोठी अपडेट समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडून ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाल्याची माहिती आहे. शिवाय या ऑपरेशनला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून देखील पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटानं एकवीस जागांवर निवडणूक लढवली होती. ठाकरेंना चांगलं यश मिळालं होतं. त्यांचे एकूण नऊ खासदार निवडून आले होते. आता याच नऊ खासदारामधील सहा खासदार फुटणार असल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसापासून या खासदारांना फोडण्यासाठी पडद्यामागे वाटाघाटी सुरू होती. ठाकरेंचे पाच खासदार शिंदे गटात प्रवेश द्यायला आधीपासून तयार होते. मात्र एका खासदाराचं तळ्यात मळ्यात सुरू असल्याने ऑपरेशन टायगरमध्ये अडचण निर्माण झाली होती. मात्र आता सहाही खासदार शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी तयार झाल्याची माहिती खात्रीशीर सूत्रांकडून देण्यात आली आहे. पक्षांतर बंदी कायद्यानुसार अपात्रतेची कारवाई टाळायची असेल तर ठाकरेंचे नऊ पैकी सहा खासदार फुटणं आवश्यक आहे. हा आकडा पूर्ण झाल्यानंतरच ऑपरेशन टायगरवर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. आता ठाकरेंचे सहा खासदार शिंदे गटात जाण्यासाठी तयार झाले असून येत्या संसदीय अधिवेशनाआधी हे सहा खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. याशिवाय काँग्रेसचेही काही आमदार खासदार फुटणार असल्याची चर्चा आहे.